मुलांनी महाराष्ट्र गीत म्हटलेलं आहे. याचा अर्थ महाराष्ट्रातला हा माझा सगळा जो छोटा असलेला तरुण आहे, म्हणजे जो आज शालेय जीवनामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी अशा टप्प्यामध्ये जी मुलं आज आंबेडकर विद्यालयामध्ये शिक्षण घेतात आणि मी पाहिलं एक सुरामध्ये त्यांनी महाराष्ट्र गीत म्हटलेलं आहे. महाराष्ट्राचं गीत म्हणणं म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राचा गौरव आणि महाराष्ट्राच्या बाबतीतला असलेला त्यांचा, ह्या शिवभूमीच्या बाबतीतला असलेला त्यांचा आदरभाव. खरं तर छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राची ओळख या मुलांच्या मुखातून जेव्हा संपूर्ण जगभरामध्ये जाणार आहे, मला खात्री आहे हीच मुलं म्हणतात ना की ह्या मुलांना, ह्या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, ही रंग आणि गंध घेणारी मुलं भविष्यामध्ये भारताला निश्चितपणे महासत्तेच्या दिशेने नेतील आणि माझ्या महाराष्ट्राचा हा तरुण महाराष्ट्राच्या बाजूने भारताचं नेतृत्व करेल एवढंच सांगतो. जय शिवराय.
ए अरे थांबा, ए थांबा थांबा थांबा.